बरोबर ताकदीचा भारत मदने अशी कुस्ती लागली. दोन मानवी वाघ सिंह, वाघ आणि सिंह एका जंगलात राहतात, पण जगण्यात दोघांचा खूप फरक असतोय. वाघ हा वाघच असतोय. एखादा शेतातून पोरग उशिरा घरी आले तर आई वडील म्हणतात आमचं वाघासारखं पोरग आहे, रात्री एकटं घरी येत आहे. असा हा भारत मदने. तर विजय धुमाळ, वाघ आणि सिंह. सिंह कळपाने राहतोय जंगलात, त्यात राहतो पण कळपाने राहतो आणि समोरून लोकांना करून अरे बापरे, काही घडू शकते. पापण्या मिटू नका. खामा निघला पण एकदा टाळ्या टाळ्या टाळ्या.
नाही काय नाही.
प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फुटलं आणि गावच्या पैशाचा मोबदला मिळाला गावकऱ्याला.
कुस्ती
केलेलं कारण बापरे, पुन्हा पुट्टी बच घेऊ पकडा घेऊ. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. करंट आणि टाळ्या, दिल आणि भारत. पुन्हा एकदा पुट्टी पकडली.